सव्वीस अकराचे शहीद आहेत त्या सर्व शहीदांचं नमन करण्याचा हा दिवस आहे, त्यांची आठवण करण्याचा दिवस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या सगळ्यांना निर्धार करण्याचा देखील दिवस आहे की पुन्हा कधीही मुंबईमध्ये आणि आमच्या देशामध्ये अशा प्रकारचं ची घटना आम्ही कधीच होऊ देणार नाही. सव्वीस अकरा हा दिवस दोन गोष्टींकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. पहिल्यांदा तर आजच्याच दिवशी आपल्याला आपलं संविधान मिळालं होतं आणि म्हणून आजच्या दिवसाला आपण संविधान दिवस म्हणतो आणि म्हणून संविधान दिवसाच्या आपल्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या संविधान दिवशीच दोन हजार आठ साली आमच्या संविधानावर, आमच्या सार्वभौमतेवर, आमच्या स्वातंत्र्यावर काही मुठभर आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि संपूर्ण देश या ठिकाणी हलवून टाकला होता आणि निष्पाप लोकांना त्या ठिकाणी मारण्याचं काम केलं. त्यांच्यावर गोळीबार करणं असेल, बॉम्बस्फोट करणं असेल, शेकडो शेकडो निष्पाप लोक मृत्युमुखी पडले, त्या ठिकाणी ते घायाळ झाले. आणि अशा या परिस्थितीमध्ये आमच्या पोलिसांनी प्रचंड धैर्य दाखवलं. आमचे करकरे साहेब असतील, कामटे साहेब असतील, साळसकर साहेब असतील, तुकाराम ओंबळेजींसारखा एक व्यक्ती असेल की ज्यांनी अक्षरशः गोळ्या खात त्या ठिकाणी हातामध्ये काठी असताना बंदूक हातामध्ये घेतलेल्या कसाबला पकडलं आणि स्वतः शहीद झाले. परंतु जो देशाचा अपराधी होता, ज्याने देशाच्या सार्वभौमतेवर, देशाच्या संविधानावर घाला घातला होता, अशा कसाबला त्या ठिकाणी पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. मला असं वाटतं की आज असे अनेक जे आमचे सव्वीस अकराचे शहीद आहेत त्या सर्व शहीदांचं नमन करण्याचा हा दिवस आहे, त्यांची आठवण करण्याचा दिवस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या सगळ्यांना निर्धार करण्याचा देखील दिवस आहे की पुन्हा कधीही मुंबईमध्ये आणि आमच्या देशामध्ये अशा प्रकारचं ची घटना आम्ही कधीच होऊ देणार नाही. खरं म्हणजे हा केवळ मुंबईवर हमला नव्हता, तर देशाचं फायनान्शियल कॅपिटल, आर्थिक राजधानी ही उद्ध्वस्त करून जगाला संदेश देण्याचा प्रयत्न होता की आम्ही भारताला कसे वाकवू शकतो. पण आपल्या पोलिसांनी तो हल्ला परतवला आणि त्यातून पुन्हा एकदा भारत हा एक मजबूत देश आहे, एक सक्षम राष्ट्र आहे हे आपण बघितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज आपण पाहतोय एक मजबूत भारत. दोन हजार चौदा नंतर या भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची हिंमत देखील कोणी करू शकलं नाही, अशा प्रकारची ताकद आज भारताने उभी केली आहे. हे सगळं करत असताना खऱ्या अर्थानं आमच्या शहीदांना नमन करत असताना आपल्या सर्वांना हेच लक्षात ठेवायचं आहे की जोपर्यंत आपल्या मनामध्ये राष्ट्रप्रथम ही भावना तयार होणार नाही, आम्ही देशाकरता जोपर्यंत जगण्याचा विचार करणार नाही, आमचा परिवार महत्त्वाचा आहे, आमचा समाज महत्त्वाचा आहे, पण त्याहीपेक्षा आमचा देश महत्त्वाचा आहे, ही भावना जोपर्यंत तयार होणार नाही तोपर्यंत जगातील सर्वात मजबूत राष्ट्र म्हणून आपली जी संकल्पना आहे ती पूर्ण होऊ शकणार नाही. आणि म्हणून आजच्या दिवशी ज्यावेळी या सर्व शहीदांचं आपण नमन करतो, त्यांची आठवण करतो, त्यावेळी आपल्यालाही प्रेरणा मिळते, आपल्यालाही एक प्रकारची ताकद मिळते, शक्ती मिळते की ज्या माध्यमातून आपणही भलेही आपल्यापैकी प्रत्येकजण शहीद होऊ शकत नाही, त्याची आवश्यकताही नाही, पण किमान आपल्या देशाकरता आपलं कर्तव्य हे पूर्ण करण्याचा विचार आपण सगळे लोक निश्चितपणे करू शकतो.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.